अकोट तालुक्यातील अंबोडा गावातून एक हृदय पिळून टाकणारी घटना समोर आली आहे. गावातील गरीब कुटुंबातील राहत्या घराची भिंत अचानक कोसळली आणि त्याखाली दबून 3 वर्षा चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेने संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. घटनास्थळी पोलीस आणि प्रशासनाचा ताफा दाखल झाला असून कुटुंबियांनी घराच्या नुकसानीबाबत तातडीने मदतीची मागणी केली आहे.
अकोट तालुक्यातील अंबोडा गावातील वार्ड क्रमांक 2 मधील मजूर कामगार प्रवीण प्रकाश शिरसाट यांच्या राहत्या घराची भिंत रविवारी दुपारी 2 ते 3 वाजताच्या सुमारास अचानक कोसळली. या भिंतीखाली घरातील लहान मुलगी फक्त 3 वर्षाची शर्वी खेळत होती. भिंत कोसळताच ती खाली दबली आणि गंभीर जखमी झाली. कुटुंबियांनी तिला तात्काळ अकोट ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी शर्वीला मृत घोषित केले.
तालुक्यातले आंबोळा गावातली ही घटना आहे. एक रविवार दिवस 2:30 ते 3च्या दरम्यानची गोष्ट आहे. हे भिंत पडून माझी नात मेली. तिच्या बापाचं नाव आहे परवीन प्रकाश शिरसाट. याला थोडीशी मदत भेटली पाहिजे अशी तहसील विभाग, महसूल विभाग कार्यालयाकडे हात जोडून विनंती आहे की आम्हाला कोणती मदत भेटली पाहिजे. याकरता आम्ही हात जोडून विनंती करतो की आमच्या इकडे थोडी कारवाई करावी.
या दुर्घटनेमुळे गावातील प्रत्येक कुटुंब शोकाकुल झाले असून घटनास्थळी पाहण्याकरिता ग्रामस्थांचा मोठा जमाव जमला. चिमुकली शर्वरीच्या मृत्यूने गावावर दुःखाचे सावट पसरले आहे. घटनास्थळी पंचनामा प्रक्रिया करण्यात आली आहे. पटवारी संदीप देऊळकर, अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर जुनघरे, बीड जमादार ठोसरे मेजर यांचा ताफा तात्काळ दाखल झाला. पुढील तपास अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनकडनं सुरू आहे. या दरम्यान शिरसाट कुटुंब अतिशय गरीब असल्याने घर पडून झालेले नुकसान तसेच चिमुकलीच्या मृत्यूनंतरचा भार पेलणे कठीण झाले आहे. त्यामुळे त्यांनी प्रशासनाकडे तातडीने नुकसान भरपाईची मागणी केली आहे.
आज अकोट तालुक्यातील आंबोळा गावी फारच दुर्दैवी घटना झालेली आहे. वार्ड क्रमांक 2मधील रहिवासी प्रवीण प्रकाश शिरसाट यांची मुलगी, जिचे वय अंदाजे 2 ते 3 वर्ष आहे, अशी मातीच्या भिंतीखाली दबून तिचा जागीच मृत्यू झालेला आहे. संबंधित घटना मन हेलावून टाकणारी असून माझं असं मत आहे की खास करून महसूल विभागाकडून या परिवाराला मदतीची गरज असून त्यांना मदत देण्यात यावी अशी मी आशा करतो.
अंबोडा येथे घडलेली ही दुर्दैवी घटना गावातील प्रत्येकांच्या मनाला वेदना देणारी आहे. चिमुकली शर्वरीचा मृत्यू हा एक गरीब कुटुंबावर आलेला प्रचंड आघात आहे. प्रशासनाने अशा दुर्घटनाग्रस्त कुटुंबाला योग्य ती मदत करून आधार द्यावा हीच अपेक्षा.